आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
कोल्हापुरात पोलिसांची मोठी कारवाई. गोकुळ शिरगावमधून दोन किलो आठशे ग्रॅम गांजासह एकाला अटक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात मोठी मोहीम उघडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील म्हसोबा माळवाडी येथे छापा टाकून दोन किलो आठशे ग्रॅम गांजा जप्त केला. या प्रकरणी विनायक मोहन पाटील वय एकोणतीस याला ताब्यात घेण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांचा शोध सुरू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाला विनायक पाटील हा आपल्या घरातून गांजा विक्री करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. पोलिसांनी पंचांसमक्ष टाकलेल्या छाप्यात आरोपीकडून गांजा आणि मोबाईल असा एकूण सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी प्रामुख्याने औद्योगिक वसाहतीतील परप्रांतीय आणि स्थानिक कामगारांना गांजा विक्री करत होता. अटकेत असलेल्या विनायक पाटीलवर यापूर्वी मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सदर आरोपी विरुद्ध गोकुळ शिरगाव येथील पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ विक्रीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अशा कारवाया यापुढेही कडकपणे राबवल्या जाणार असल्याचे पोलीस निरीक्षक स्थानिक अन्वेषण शाखा सुशांत चव्हाण म्हणाले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, विशाल खराडे, महेंद्र कोरवी आणि त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.